नमस्कार, मी रुपाली, Rupali Ghuge Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण हरतालिकेची पूजा कशा पद्धतीने करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
कोणालाही जमेल अशी साध्या व सोप्या पद्धतीत हरितालिकेची पूजा कशी करायची हे मी प्रत्यक्षात पूजा करून दाखवणार आहे. भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरितालिका असते. या दिवशी कुमारिका आणि सुवासिनी महिला हे हरितालिकेचे व्रत करत असतात, कारण पार्वती मातेने हे व्रत केले होते महादेव पती मिळावे म्हणून. चला तर मग बघूयात हरतालिकेची पूजा करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शंकर पार्वती मातेवर प्रसन्न झाले आणि त्यांना दर्शन दिले. तेव्हापासूनच भगवान शंकरांनी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून अनेक विवाहित स्त्रिया आणि कुमारिका हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी करतात आणि मुली चांगला जोडीदार मिळावा यासाठी दरवर्षी हरतालिकेचे व्रत करू लागल्या. त्यामुळे असे मानले जाते की भगवान शंकर आणि माता पार्वती यांची मनोभावे पूजा केली तर विवाहित स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते आणि मुलींना त्यांच्या मनासारखा चांगला जोडीदार मिळतो. तर यासाठी हे व्रत करतात. हरितालिकेच्या दिवशी स्त्रियांनी लवकर उठावे, घरातील रोजची साफसफाई करावी, स्वच्छ स्नान करावे. त्या दिवशी नवीन वस्त्र परिधान करा. शक्य असल्यास पांढऱ्या रंगाचे कपडे घाला, कारण पांढरा रंग हा महादेवांना अतिशय प्रिय आहे. यानंतर आपली घरातली रोजची देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर हरितालिकेची पूजा करून घ्यायची आहे. देवासमोर जागा असेल तर तिथेच पाट किंवा चौरंग मांडून तुम्ही ही पूजा करू शकता, किंवा तुम्हाला दुसरीकडे मांडायची असेल तर तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक पाट मांडायचा. पाटाभोवती सुंदर रांगोळी काढायची. सर्वात आधी आपल्याला पाटावरती वाळूचा महादेव बनवायचा आहे. पूजेला सुरुवात करण्याआधी महिलांनी स्वतःला हळदी कुंकू लावायचे आणि त्यानंतर पूजा करायला सुरुवात करायची आहे. आपल्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तरीही या दिवशी वाळूचाच महादेव बनवून त्याची पूजा करण्याला जास्त महत्त्व आहे. या दिवशी आपण संपूर्ण शिवपरिवार पाटावरती काढायचा आहे.
अशा पद्धतीने मी वाळूचा महादेव बनवून घेतला आहे. महादेवासमोर मी इथे नंदी काढून घेते. त्याचबरोबर आपल्याला गणपती सुद्धा मांडायचा आहे. तसेच पार्वती माता तिच्या सखी सोबत आपल्याला काढायची आहे, कारण पार्वती मातेने ही पूजा तिच्या सखी सोबत केली होती, त्यामुळे आपल्याला सखी सुद्धा काढायची आहे. तर या ठिकाणी मी 2 हरितालिका गौरी बनवलेल्या आहेत. तुमच्याकडे जर माता पार्वती आणि तिच्या सखीची मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्ही तिथे ठेवू शकता. तुम्ही एकापेक्षा जास्त सखी सुद्धा काढू शकता. अशा प्रकारे आपल्याला पूजा मांडून घ्यायची आहे. आपण पाटावरती जी महादेवाची पिंड बनवली आहे तर त्या पिंडीचा जो निमुळता भाग आहे तो उत्तर दिशेला यायला हवा. अशा पद्धतीने आपल्याला महादेवाची पिंड बनवायची आहे. त्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. आपण महादेवाची पूजा करणार आहोत. हा वाळूचा महादेव आहे, त्यामुळे जास्त पाणी आणि पंचामृताचा अभिषेक आपल्याला करता येणार नाही. त्यामुळे थोडंसं पाणी आणि कच्चं दूध किंवा पंचामृत टाकून आपल्याला महादेवाला स्नान घालायचे आहे. तुम्ही ओम नमः शिवाय किंवा ओम उमा महेश्वर देवताभ्यो नमः हा मंत्र सुद्धा तुम्ही म्हणू शकता. अशा पद्धतीने आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर हरितालिकेची कहाणी वाचायची आहे. महादेवांची आरती करायची आहे. हरितालिका सण हा आला सौभाग्याचा. पार्वतीप्रमाणे आयुष्यातील योग भगवान शंकर सगळ्या भक्तांना हरितालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हरितालिका तृतीया ही सगळ्या व्रतामध्ये सर्वात श्रेष्ठ व्रत असे मानले गेलेले आहे. हरितालिका व्रतामध्ये या तीन गोष्टींना सुद्धा खूप जास्त महत्व आहे. पहिलं म्हणजे हरितालिका पूजा झाल्यानंतर आपल्याला हरितालिकेची व्रत कथा वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. या दिवशी कथा ऐकण्याला किंवा वाचण्याला खूप जास्त महत्व आहे. तुम्ही अगदी विधिवत पूजा केली, खूप सारं डेकोरेशन केलं, पण तुम्ही या दिवशी हरितालिकेची कथाच वाचली नाही किंवा ती ऐकली नाही तर तुमची पूजा अपूर्ण आहे. त्यामुळे कथा आवर्जून वाचा किंवा ऐका. दुसरं म्हणजे हरितालिकेची पूजा झाल्यानंतर हरितालिकेची आरती करणे खूप महत्वाचे आहे. आणि नुसती हरितालिकेची आरती म्हणायची नाही, तर अगोदर गणपतीची आणि नंतर महादेवांची आरती म्हणायची आहे व त्यानंतर आपल्याला हरितालिकेची आरती म्हणायची आहे. तिसरं म्हणजे हरितालिका पूजेसाठी लागणाऱ्या 16 प्रकारच्या वेगवेगळ्या पत्री आपल्याला घ्यायच्या आहेत. 16 प्रकारच्या पत्री मिळाल्या नाही तर कमीत कमी 5 प्रकारच्या वेगवेगळ्या पत्री तरी आपल्याला घ्यायच्या आहेत.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.